गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या
पन्हाळा पोलीस ठाण्याची उत्कृष्ट कामगिरी. शेळ्या मेंढ्या चोरी प्रकरणाचा उलगडा, दोन लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. पन्हाळा पोलीस ठाण्याच्या गुन्हा शोध पथकाने उल्लेखनीय कामगिरी करत एकवीस शेळ्या मेंढ्या चोरी प्रकरणाचा उलगडा केला आहे. त्यातून दोन लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करत दोन गुन्हे उघडकीस आणले आहेत. तीन सराईत आरोपींना अटक करण्यात यश आले आहे. अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी माझगाव शिंदेवाडी गट क्रमांक तीनशे सत्तावीस येथून एकवीस मेंढ्या किंमत एक लाख सव्वीस हजार रुपये चोरीस गेल्या होत्या. याबाबत फिर्यादी युवराज तानाजी गवळी याने पन्हाळा पोलीस ठाण्यात तक्रार देखील दाखल केली होती. गुन्ह्याचा तपास करत असताना पोलीस निरीक्षक संजय बोंबले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार समीर मुल्ला आणि पोलीस अंमलदार रवींद्र कांबळे यांनी परिसरातील तीस ते पस्तीस सीसीटीव्ही फुटेजची तपासणी केली. संशयास्पद चारचाकी वाहनांचा माग काढत आरोपींना ठावठिकाणा शोधला. परशुराम मारुती पवार, वय वर्ष तेहतीस, राहणार तुयडे, तालुका चंदगड. मोहम्मद शाहिद मोहम्मद गौस काकर, वय वर्ष सत्तावीस, राहणार काकरगल्ली, बेळगाव, कर्नाटक. मेहबूब अब्दुल मुलतानी, वय वर्ष अठ्ठावन्न, राहणार गुंजानहट्टी, तालुका हुन्नेरी, जिल्हा बेळगाव, कर्नाटक. आरोपींनी माझगाव तसेच राशेवाडी, तालुका राधानगरी येथे शेळ्या चोरल्या असल्याचे कबूल केले. यांच्याकडून दोन लाख रुपयांची ओमनी वाहन, पन्नास हजार रुपयांची रोख हस्तगत करण्यात आली. सदर कामगिरी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई आणि उपविभागीय पोलीस अधिकारी अप्पासो पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय बोंबले, पोलीस उपनिरीक्षक महेश कोंडुभैरी, सहाय्यक फौजदार सीताराम डोईफोडे, पोलीस हवालदार समीर मुल्ला, रवींद्र कांबळे व इतर कर्मचाऱ्यांनी केली. सर्व व्यापारी आपल्या परिसरातील सीसीटीव्ही कॅमेरे बसवावेत, जेणेकरून अशा प्रकारच्या चोरीचा तपास लावण्यात पोलिसांना मदत होईल, असे आवाहन पन्हाळा पोलीस ठाण्याच्या वतीने करण्यात आले आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.